माझं नाव प्रसाद मी इथले पंचमुखी रहिवासी या कॉलनीमधला एक रहिवासी आहे आणि या काही दिवसापासून या ठिकाणी पाणी साचाय साचल्यामुळे पावसाळ्यामध्ये डेंग्यू मलेरिया यासारखे पेशंट्स या ठिकाणी निघाले ज्यामुळे गेल्या वीस दिवसापूर्वी एक आ, या ठिकाणी तरुण मुल मुलगा डेंग्यूमुळे त्याचं निधन या ठिकाणी झाले त्यामुळे महानगरपालिकेने या ठिकाणी औषधाची फवारणी वगैरे यासारखे उपक्रम या ठिकाणी राबवले पण त्याबरोबर या ठिकाणी हे गटरीचं पाणी ज्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या ठिकाणी येण्या जाण्याकरता तो त्रास होत होता त्यावेळी हे काम था या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आणि या कामाला जवळजवळ आज जवळजवळ नऊ दिवस होऊन गेले पण ते अजून काम पूर्ण झालं नाही त्यामुळे येण्या जाण्याकरता नागरिकांना त्रास होत आहे शाळेतली मुलांना येणाऱ्या गाड्या इथे येऊ शकत नाही मेडिकल इमर्जन्सी जर आली तर या ठिकाणी दुसऱ्या गाड्या अँब्युलन्स